नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर, मुख्यमंत्र्याची मोठी घोषणा. पीएम किसान योजनेच्या 6000 रुपये ऐवजी आता 8000 रुपये शेतकऱ्यांना मिळणार. हो, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. राजस्थानच्या मुख्यमंत्र्यांनी आता 8000 रुपयाची घोषणा या ठिकाणी पीएम किसान योजनेबद्दल केलेली आहे. त्यांनी ट्विटरच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, मुख्यमंत्री या ठिकाणी CMO Rajasthan त्यांनी या ठिकाणी सांगितले आहे. भजनलाल यांनी, ते राजस्थानमधील मुख्यमंत्री आहेत, त्यांनी म्हटलं की किसान का संबल, मुख्यमंत्री श्री भजनलाल बीजेपी जनता से किए वादों को पूरा करने के लिए मिशन मोड में कार्य कर रहे हैं. ऐसे ही किसानों को संबल देने के लिए राज्य में सम्मान निधि राशि 2000 रुपये बढ़ाकर या ठिकाणी 8000 रुपये कर दी गई है. म्हणजे कम समय में फैसले दमदार, राजस्थान में काम असरदार. या ठिकाणी 8000 रुपये आता शेतकऱ्यांना दिले जाणार आहे. नवीन राजस्थानमध्ये अन्नदाता शेतकऱ्यांना सर्वांगीण विकासासाठी या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री श्री भजनलाल शर्मा यांच्या नेतृत्वाखाली लोकांच्या कल्याणासाठी समर्पित राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या सर्वांगीण उन्नतीच्या दिशेने पंतप्रधान किसान सन्मान निधीमध्ये 2000 रुपयाची वाढ केली आहे, ज्याच्यामुळे केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांना मिळणार 6000 रुपये वार्षिक रक्कम आता 8000 रुपये करण्यात आलेली आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, खुशहाल किसान समृद्ध राजस्थान, किसानों के कल्याण के हेतु समर्पित प्रदेश सरकार द्वारा पीएम किसान सम्मान निधि में 2000 रुपये की वृद्धि हो गई. किसानों के लिए केंद्र सरकार की 6 रुपये का सालाना राशि बढ़कर अब 8000 रुपये हो गया. या ठिकाणी शेतकरी सुखी शेतकरी समृद्ध राजस्थान, शेतकऱ्यांच्या हिताला वाहिलेल्या राज्य सरकारकडून पीएम किसान सन्मान निधीमध्ये 2000 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांसाठी वार्षिक 6000 रुपयाची रक्कम आता 8000 रुपये झालेली आहे. याच्यामुळे आता राजस्थानमधील शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. या सरकारप्रमाणे महाराष्ट्र राज्यातसुद्धा 6000 ऐवजी 8000 रुपये केल्यास नक्कीच शेतकऱ्यांना फायदा होईल. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनेलला सबस्क्राईब व शेअर करा.